नमस्कार मित्रांनो, तुमच्याजवळ कोंबड्या आहेत तर मग हा व्हिडिओ नक्की पहा. तुमच्या घरगुती गावठी कोंबड्या आहेत मग हा व्हिडिओ नक्की पहा, कारण काय रोग आलेला असतोय आणि तुमच्या कोंबड्यांना कोणतं औषध द्यावं हे कळत नसेल तर ही चार औषधं तुमच्याजवळ असायलाच पाहिजेत. कारण रोग आल्यानंतर तुम्ही कोणते ट्रीटमेंट चालू करता आणि त्याच्यानंतर कोंबड्या आपल्या वाचत नाहीत, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे सांगणार आहे की तुमच्या घरगुती कोंबड्या असो किंवा तुमचं गावरान कुक्कुटपालन असो, हे चार औषधं तुमच्याजवळ असायला नक्की हवी. कारण हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण घरगुती किंवा गावठी कोंबड्या किंवा गावरान कुक्कुटपालन याबद्दल या चार औषधांची मी सविस्तर माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेलीच आहे. आणि व्हिडिओ कुठे स्किप करू नका, कारण ह्या औषधांमुळे तर तुमच्या गावठी कोंबड्यांना रोग येणार नाही. येण्याआधीच जर तुम्ही हे औषधं दिले तर तुमची गावठी कोंबडी एकही मरणार नाही. कारण आज प्रत्येकाजवळ दहा, वीस, तीस किंवा शंभर कोंबड्या असतातच घरगुती. तर त्यांनी जर हे औषधं प्रत्येक शेड्यूलनुसार जर दिली तर तुमची एकही कोंबडी मरणार नाही. म्हणजे हे आहे lixen powder आहे, brotan आहे, vimeral आहे, Albomar आहे. तर हे कशासाठी काय काय काम करतात हेच आपण ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलंच आहे. पण ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला वायमरलबद्दल सर्व माहिती सांगणार आहे आणि तो तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. जरी तुमच्याकडे चार कोंबड्या असतील तरी पण हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण हे जर औषधं तुम्ही दिली आधीपासून तर तुमची एकही कोंबडी मरणार नाही. त्याच्यामुळं हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे शेतकरी उद्योजक पुत्र, हा यूट्यूब चॅनल तुम्ही बघत आहात. तर हा आपला आहे पवार ॲग्रोफार्म ghavran kukutpaln. तर तुमचं स्वागत आहे मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये. तर आपण आज वायमरलबद्दल माहिती पाहणार आहे. तर vimeral ही एक विरबॅक कंपनीचं लिक्विड आहे, म्हणजे बेस्ट मल्टीव्हिटॅमिन आहे. तर याच्यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन बी असं याच्यामध्ये ई असे वेगवेगळे व्हिटॅमिन आहेत. त्यामुळे तुम्ही हे औषध नक्की वापरायला हवे. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये भरपूर अशा प्रमाणात मल्टीव्हिटॅमिनचा समावेश असतो. तर आपण लहान पिल्ले ज्यावेळेस हॅचरीमधून घेऊन येतो तर ते ट्रेसमध्ये येत असतात. जर त्यांना ट्रेस फ्री करायचं असेल, म्हणजे तणाव फ्री करायचं असेल तर त्याच्यासाठी हे आपण vimeral देऊ शकतो. मी त्याचं ऑलरेडी आपल्या ह्याच्यामध्ये मी सांगितलं होतं, पण परत एकदा तुम्हाला मी सांगतोय की आपले जर गावरान कुक्कुटपालन करत असाल किंवा कोंबडीतून तुम्ही पिल्ले बसवून काढले असतील किंवा incubator बनवून तुम्ही जर पिल्ले तयार केले असतील आणि ते पिल्ले जर मरतूक होत असेल तर आता मला बऱ्याच जणांचे कमेंट वगैरे किंवा कॉल किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज आलेले आहेत की आमचे पिल्ले मरत आहेत तर आम्ही काय करू. तर मित्रांनो, पिल्ले मरू नये याच्यासाठी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा पिल्ले निघाल्यानंतर तुम्हाला गुळपाणी द्यायचं आहे आणि गुळपाणी दिल्यानंतर तुम्हाला म्हणजे स्टार्टला पाच तास गुळपाणी त्यांना द्यायचं आहे. एका छोट्या ह्याच्यामध्ये तयार करून तुम्ही त्यांना गुळपाणी देऊ शकता. स्टार्टिंगला निघाल्यानंतर तुमचे incubator असेल, कोंबडीचे पिल्ले असेल, सर्वात पहिल्यांदा त्यांना तुम्ही गुळपाणी द्या. गुळपाणी दिल्यानंतर आपल्याला lixen powder घ्यायची आहे, जे ऐंशी टक्के आजारांवरती काम करते lixen powder. ती lixen powder आपण ऐंशी टक्के आजारांवर वापरू शकतो. तर आपण पिल्ल्यांना आपल्या एक लिटर पाण्यामध्ये जो छोटं भांडं असते पिण्याच्या पाण्याचं, त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता आणि ते सलग तीन दिवस आपल्याला ठेवायचं आहे पाण्यामध्ये आणि तीन दिवसानंतर तुम्ही vimeral तीन दिवस सलग देऊ शकता. त्याच्यामुळे काय होतं मित्रांनो, त्यांची रोगप्रतिकारशक्ती आपली सर्वात पहिल्यांदा वाढती, म्हणजे ते कोणत्याही आजारांना बळी पडत नाहीत. आणि आपण गुळ पाणी दिल्यामुळे ते एकदम त्यांचं जे शरीर आहे ते रिलॅक्स होतं आणि त्यांच्या शरीरामध्ये जी घाण आहे ती सगळी बाहेर पडते. म्हणून सर्वात पहिल्यांदा गुळ पाणी द्या. त्याच्यानंतर हे दोन जे मी सांगितले lixen powder आणि vimeral हे औषधं तुम्हाला द्यायचे आहेत. तर हे झालं लहान पिल्लांचं शेड्यूल, म्हणजे तुमचे एकही पिल्लो मरणार नाही. तर आपण आता हे vimeral जे आहे तर ही मेडिसिन तणावमुक्त करण्यासाठी कोंबड्यांना वापरली जाते. लहान पिल्लांना दिल्यानंतर त्यांचीसुद्धा ग्रोथ ही भरपूर प्रमाणात होते. जर तुम्ही देऊन पहा, हे तुम्हाला कोणत्याही मेडिकलमध्ये उपलब्ध होणार आहे vimeral. म्हणजे जरी तुम्ही छोट्या मेडिकलमध्ये गेला तर तिथं तुम्हाला सहज प्रमाणात ही vimeral जी आहे ही बॉटल भेटून जाईल. तर ती आपण व्हिडिओमध्ये सुरुवातीला टाकलेली आहे कशा पद्धतीनं ती बॉटल आहे. तर तुम्ही असे वेगवेगळे जे औषध आहेत मी दिलेले चार, ते चार औषध तुम्ही आपल्या घरी आणून ठेवा मित्रांनो आणि तुम्ही प्रत्येक संडेला एक औषध तुम्ही वापरू शकता. तुमच्याजवळ कितीही कोंबड्या असू द्या, चार असतील, पाच असतील, दहा असतील, तरी तुम्ही काय करायचं आहे, रोग येऊ नये म्हणून तर ते कोंबड्यांना तुम्हाला द्यायचं आहे. तर प्रत्येक रविवारी एक शेड्यूल बनवा मित्रांनो, प्रत्येक रविवारी एक एक घ्यायचं आहे, म्हणजे एका महिन्यामध्ये चार आहेत तर तुम्ही दुसऱ्या महिन्यामध्ये परत रिस्टार्ट करू शकता. त्याच्यामुळे काय होईल, तुमच्या पक्ष्यांना कोणताही आजार येणार नाही आणि त्याच्यामुळे काय होईल तर तुमची कोंबडी एकही मरणार नाही. तर आपण ही vimeral कसं देऊ शकतो त्यांना, पाण्यातून देऊ शकतो, पण त्यांना जे विटॅमिन आहेत ते जे खाद्यातून कमी पडतील ते हे आपले vimeral ह्या विटॅमिन जे आहे वायमरलमध्ये त्याच्यातून त्यांची जी कमतरता आहे विटॅमिनची, जी खाद्यातून जे आपली कमी पडेल ती आपल्याला ह्या vimeral औषधामधून ती भेटणार आहे त्यांना. तर तुम्ही हे मी शेड्यूल सांगतोय, शंभर पक्ष्यांसाठी प्रति पाच एम एल लहान पिल्लांना द्यायचं आपल्याला आणि शंभर पक्ष्यांसाठी सात एम एल म्हणजे जे मोठ्या कोंबड्या झालेल्या असतात, जे अंडी वगैरे देत नाहीत त्यांना आपण देऊ शकतो सात एम एल. आणि शंभर पक्ष्यांना म्हणजे अंडी देत असतात त्यांच्यासाठी दहा एम एल अंड्यांच्या कोंबड्यासाठी तुम्ही देऊ शकता. तर हे अशा पद्धतीनं देऊ शकतात तुम्ही वेगवेगळे, जसं मी सांगितलं आहे शेड्यूल तसं आहे. तर तुम्हालाही जर या व्हिडिओबद्दल काय वाटत असेल तर कमेंट नक्की करा, कारण पवार ॲग्रो फार्मवरती आपण जे शेड्यूल वापरतो किंवा आपल्या शेजारील कोंबड्यांसाठी रोग आला होता पण आपल्या फार्मवरती एकही कोंबडी मेली नाही, तर त्याच्यामुळे आपण हे शेड्यूल फॉलो केलेलं आहे. तर तुम्ही कशा पद्धतीनं कोणतं शेड्यूल फॉलो करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गावरान kukutpaln तुम्ही कसं करता तर हे कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या शेतकरी उद्योजक पुत्र ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, जर तुम्ही सर्व व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच तुम्हाला माहिती भेटलेली आहे आणि जे घरगुती कोंबड्या पाळतात त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे, तर त्यांनी नक्की संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आपल्या जे कोंबड्या आहेत त्या सुरक्षित ठेवा. रोग आल्यानंतर तुम्ही औषध देऊन काही उपयोग राहणार नाही, कारण रोग आल्यानंतर तर तुम्ही औषध दिलं तर त्याच्यामुळे काय होतंय तर आधीच तो रोग त्यांच्या पूर्ण शरीरात गेलेला असतो, त्याच्यामुळे ते जगू शकणार नाहीत. त्याच्यामुळे हे शेड्यूल तुम्ही आधीच फॉलो करा. म्हणजे मी संडे टू संडे सांगितलेलं आहे त्यानुसार, कारण ह्याच्यामध्ये औषधामध्ये भरपूर प्रमाणात अशी हे आहेत, रिझल्ट आहेत. तर हे सर्व औषध जे आहेत मी सांगितलेले, जे तुम्ही स्टार्टिंगला फोटो काढून घ्या, ती तुम्ही मेडिकलमध्ये दाखवा आणि त्यानुसार औषध घेऊन या. आता हे सर्व विब्रेक कंपनीचे औषधं आहेत. vimeral असेल, lixen powder असेल, brotan असेल, Albomar असेल, तर हे सर्व औषधं तुम्ही आपल्या घरी आणून ठेवा आणि शेड्यूल टू शेड्यूल आपल्या कोंबड्यांना चालू करा. तर असे सर्व नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती येत असतात, तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला एक क्लिक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि गावरान तुम्ही कुक्कुटपालन करत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व व्हिडिओ आहेत, जसे पिल्ली कसे तयार करायचे, incubator किंवा याच्याबद्दल सर्व काही माहिती येतच असते. तर तुम्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपला गावरान कुक्कुटपालन कोणी मित्र करत असेल तर त्याला नक्की शेअर करा आणि येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पोचतील, त्याच्यामुळे बेल आयकॉनलाही क्लिक करा. आत्तापर्यंत आपण सर्व व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलाच आहे. आझोला, incubator किंवा आपला फार्मवर, तर हे कशा पद्धतीनं आपण सर्व टाकलेलं आहे हे तुम्ही याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेच असेल. तर असेच नवनवीन व्हिडिओ बनवत राहतो. तर तुम्ही गावरान कुक्कुटपालन करत असाल तर कमीत कमी खर्चातून सुरुवात करा, कारण कोणताही लॉस जाणार नाही तुमचा. आणि गावरान कुक्कुटपालन हे एक फायदेशीर केव्हा होईल तर तुम्ही खाद्याचा खर्च कमी करचाल त्यावेळेस तुम्हाला हे गावरान कुक्कुटपालन एकदम कमी खर्चात होणार आहे. तर त्याच्यासाठी पण आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकलेले आहेत की कशा पद्धतीनं आपण खाद्याचा खर्च कमी करू शकतो, तर ते तुम्ही यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल शेतकरी उद्योजक पुत्र आपला खूप आभारी आहे. आणि पवार ॲग्रो फार्ममध्ये अजून इथून पुढे जे पण व्हिडिओ बनवणार आहे किंवा आपण incubator एक नवीन बनवणार आहे त्याच्याबद्दलचा सुद्धा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती येणार आहे. जुन्या फ्रीजचा incubator आपण नवीन बनवणार आहे तर तो आपल्या यूट्यूब चॅनलवरती संपूर्ण व्हिडिओ येणार आहे. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ टाकल तेव्हा सर्वात पहिल्यांदा तुमच्याजवळ व्हिडिओ व्हिडिओ पोचेल. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.